आजची मुलं ही उद्याची सुजाण आणि जबाबदार नागरिक आहेत. या मुलांची काळजी घेणं हा आमच्या कर्तव्याचा भाग आहे. शाळेमध्ये एखादी अनुचित घटना घडल्यानंतर त्या घटनेचा मागोवा घेणं आणि तपास करणं यापेक्षा ती घटना घडू नये म्हणून प्रतिबंधात्मक उपाययोजना आवश्यक आहे. आणि या उपाययोजनाचा भाग म्हणून छत्तीस शाळांमध्ये सी सी टी व्ही कॅमेराचं नेटवर्क आणि या नेटवर्कचं लाईव्ह नियंत्रण हे शाळा नियंत्रण कक्ष हा ही उपाययोजना घेऊन आम्ही आलो आहे. या ठिकाणी आम्ही शाळा सुरक्षा पथकाची निर्मिती केलेली आहे. या पथकाचे प्रमुख आहेत सहाय्यक आयुक्त शिक्षण आणि हे पथक शाळा कालावधीमध्ये या संपूर्ण छत्तीस शाळेचं निरीक्षण करेल आणि कुठलीही अनुचित घटना घडण्या अगोदरच त्याला प्रतिबंध करण्यासाठी उपाययोजना हाती घेईल. अशाच प्रकारच्या उपाययोजना खाजगी शाळांमध्येही करण्यासाठीचा आमचा प्रयत्न आहे. मी तपासणी केली, मला असं आढळून आलं आहे की आमच्या इथल्या अधिकतम शाळांमध्ये सी सी टी व्ही कॅमेराचं नेटवर्क आहे. आता हे या नियंत्रण कक्षाशी जोडण्यासाठी म्हणून त्याची फायनान्शियल फिजिबिलिटी आणि खर्च यावर आमचं काम चालू आहे. या माध्यमातून मी एवढंच सांगतो की मुलं सुरक्षित कशी राहतील हा आमचा प्रयत्न आहे आणि आमच्या प्रयत्नाला दाद दिली या राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेबांनी आणि त्यांनी ह्या उपक्रमाचं उद्घाटन करण्याचं मान्य केलं आहे. ते उद्घाटन करतायत आणि करतायत ते शिक्षक दिनी करतायत. मी पुन्हा एकदा सांगतो की मीरा भाईंदरमधील मुलं सुरक्षित कशी राहतील हे पाहण्याचं जबाबदारी आम्ही महापालिका म्हणून घेतलेली आहे. धन्यवाद.